हीच थोर भक्ती, हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते दैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते दैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते दैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पांडुरंगा करू प्रथम नमन,
करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम,
अ पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा संताची या
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
चक्रबाधाने कथेचा विस्तार,
चक्रबाधाने कथेचा विस्तार,
कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरुदास
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे दे नमस्कारोणी. आता माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा, जटाटवी गलच्चले प्रवाह पाविता स्थले, गले वलंब लंबिता भुजंग तुंग मालिकम, डम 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 निनाद वड वर्मय, चकार चंड तांडवम तनोतुणम शिवम शिवम तनोतुणम शिवम शिवम तनोतुणम शिवम शिवम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हेच थोर भक्ती, हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते दैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. सर्वांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आलेला अभंग, भक्तीच्या शिखरावर आरूढ झालेले जगद्गुरु तुकोबाराय भक्तीच्या मार्गाने जाताना आलेला स्वानुभवाच्या अभंगातून सांगतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
मग सर्व माता भगिनी असतील, मीही तुमच्याकडे प्रथमच माझं कीर्तन आहे. सर्व आमचे महाराज मंडळी आहेत, सर्वांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. मग अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला भक्तीचं महत्व सांगतात. मग आपण भक्ती मार्गाकडे जातो का? भक्ती मार्गाने गेलो का? मग भक्ती मार्गाने का जात नाही याचं वर्णनाच्या अभंगामध्ये केलंय. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
मी कोण हा ज्ञानाचा प्रश्न आहे, मी कोणाचा हा भक्तीचा प्रश्न आहे, आणि मी कशा करता हा कर्माचा प्रश्न आहे. आणि म्हणून ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग यांचा वारंवार धर्मग्रंथामध्ये उल्लेख आला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मग संतांना समाजापासून काही लपून ठेवलं नाही, संतांना स्वतःपासून काही लपून ठेवलं नाही, संतांना देवापासून काही लपून ठेवलं नाही. जे जे कळालं, जे जे माहीत झालं ते ते समाजापर्यंत नेण्याचं काम ज्या वर्गानं केलं त्यांना संत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आता कीर्तन म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही महाराज. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. कीर्तन म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही. पाहुणी या ग्रंथ करावे कीर्तन. वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर म्हणायचे, गाथा is a book life. ज्याला आपलं जीवन आदर्शयुक्त जगायचं असेल तर गाथा हा ग्रंथ पहा.